नमस्कार, मी छाया कागदलवार, गडचिरोली जिल्ह्यावरून. एटापल्ली तालुका हा एवढा टोकाचा जिल्हा आहे, त्यामधून त्यावरून सुद्धा आम्ही बा वीस तारखेपासून दिल मुंबई येथे बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस या आमरण उपोषणासाठी इथे आलेलो आहोत. आणि आमच्या जिल्ह्यातली एवढी बिकट परिस्थिती आहे की वाहनाचं साधन नसताना सुद्धा आमच्या जिल्ह्यातून जवळपास तीनशेहून जास्त महिला इथे उपोषणासाठी सामील झालेले आहे. आणि बावीस आणि चोवीस, तेवीस चोवीस हे चार दोन दिवस आम्ही उपोषणासाठी इथे बसलेलो आहोत. आणि तेवीस तारखेला जे इथे उपोषणाला बसलो त्यावेळेसची परिस्थिती एवढी गंभीर होती की पावसाने एवढी हजेरी लावली होती, त्यामध्ये असं एकही व्यक्ती तिथे उभं राहू शकत नव्हता. या परिस्थितीमध्ये सुद्धा आमच्या महिला ह्या रात्रभर धोधो पावसामध्ये तिथून न डगमगता आम्ही उपोषणासाठी इथे बसलेलो होतो. आणि त्या परिस्थितीमध्ये आमच्या महिलांनी स्वतः टेंट तयार करून आणि खुर्चीवर सुद्धा बसायला जागा नव्हती, अक्षरशः पूर्ण जमीन अशी लदलद पाण्याने भिजून गेलेली होती. तरी पण आमच्या हक्कासाठी, आमच्या मागण्यांसाठी, आमच्या वेतनसाठी ह्या महिला अशा जिद्दीने आम्ही इथे उपस्थित होतो. तरी सुद्धा सरकार तीन दिवसाचं हे उपोषण सुरू असताना सुद्धा आमचं कुठलीही दखल घेतलेली नाही आहे. शासनाला आमच्या प्रश्नाची कुठेही जाग येत नाही आहे. आज भामरागड, शिरोंचा, कमलापूर अशा दुर्गम भागातून, गठ्ठा अशा ठिकाणाहून सुद्धा आमच्या महिला इथे मुंबईला उपस्थित झालेल्या आहे. आणि आमची मागणी ह्या शासनाला एवढीच, त्यांनी त्रेपन्न बावन्न दिवसाचा संप केला, त्यामध्ये शासनाने आश्वासन दिलं, लेखी दिलं की आम्ही तुमच्या मागण्यांना सक्षम आहोत आणि हे तुमची मागणी आम्ही पूर्तता करू. आज नऊ महिन्याची कालावधी ही पूर्ण झालेली आहे, पण शासनाने यावरती कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. आणि आम्ही इथे न जेवण करता इथे उपाशी सुद्धा बसलेला आहोत, पण शासनाने कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही आहे. शासन जर असंच वागत असेल अंगणवाडी सेविकांसोबत आणि आमच्या मागण्यावरती त्यांनी लक्ष दिलं नाही, आमच्या मागण्या जर पूर्ण केलं नाही, तर आजचं जेल भरो हे आम्ही शांततेने पूर्ण करायचा विचाराने आहोत. पण शासन जर यावरती जर जोर लावत असेल आणि यावरच्या मागण्याकडे लक्ष देत नसेल तर आजचं आंदोलन, आजचं जेल भरो हे चिघळल्याशिवाय राहणार नाही, ही शासनाला आमची चेतावणी आहे. आणि शासनाने याकडे परिपूर्ण लक्ष द्यावं आणि आजचं त्यांनी गांभीर्याने लक्ष देऊन आमच्या मागण्या ह्या पूर्ण करावं, हीच माझी देवेंद्र दादांना सुद्धा विनंती आहे आणि आपले फडणवीस दादांना सुद्धा आमची विनंती आहे. हा शासन कुणीही कर्मचारी त्यांना न मागता, एकनाथ दादांना सुद्धा माझी विनंती आहे, आदित्यताई तटकरे सुद्धा यांना विनंती आहे की आमच्या मागण्यांना त्यांनी गौरपणे लक्ष द्यावं, आमच्या मागण्या पूर्ण करावं, ही माझी माझ्या कृती समितीच्या वतीने त्यांना विनंती आहे की आमचा अंत बघू नये.
तुम्ही दिलेले अनेक काम आहे तुमचे आम्ही पूर्ण करून देत आहोत. लाडकी बहीण ही तुम्ही म्हणता, आम्ही नाही, ती अंगणवाडी सेविकांनी पूर्ण केलेली आहे. तर तुम्हाला माझी विनंती आहे अदितीताई तटकरे की आमच्या मागण्या ह्या शुल्क आहेत आणि ह्या शुल्क मागण्या तुम्ही मान्य करावं, अन्यथा आजचा हा जेल भरो चिघळल्याशिवाय राहणार नाही. ही तुम्हाला आमची आग्रहाची विनंती आहे. आवाज दो, आवाज दो, एकच नारा, एकच नारा, एकच नारा.
नवनवीन घडामोडी आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी जनशक्ती यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.